नमस्कार मंडळी, तर आज पाहूया उडदाची डाळ. तर त्यासाठी मी इथे घरीच केलेली उडदाची डाळ घेतलेली आहे. तर पाहू शकतात तुम्ही, कुकरमध्ये टाकून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून कुकरचं झाकण लावून आणि त्यानंतर मी गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्यानंतर उडदाच्या डाळीचा मसाला करण्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, धनं असं घेतलेलं आहे आणि कढीपत्ता पण मी यामध्येच दळून घेणार आहे. तर फोडणीसाठी कढीपत्ता टाकला तर तो खाल्ला जात नाही आणि काढून टाकतो. तर मग अशा पद्धतीने मी याच मिश्रणात दळून घेते. तर इकडे कडकडीत तेल ताप, मिक्सरला वाटलेलं वाटण ना तर कढईमध्ये मी टाकून घेते आणि ते व्यवस्थित परतवून घ्यायचं. तरी अशा पद्धतीने व्यवस्थित परतल्यानंतर ना त्यातला कच्चेपणा कमी होतो आणि पाव चमचा इथं मी आता हळद टाकून घेत आहे. तर हळद टाकून घेतल्यानंतर शिजलेली डाळ मी यामध्ये ओतून घेत आहे. तर पाहू शकतात तुम्ही. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल ना प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर इकडे डाळ ओतून घेतलेली, त्यानंतर 1 चमचा मीठ पण इथं ना 1 चमचा मी मीठ घालून घेत आहे. आणि मीठ घातल्यानंतर डाळ पुन्हा व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर 1 ते 2 खळखळून डाळीला उकळी काढायची आणि कमी फ्लेमवरती 15 मिनटं ही डाळ शिजू द्यायची, कारण त्यात पूर्ण डाळीचा अर्क हा उतरला जातो आणि डाळ खायला खूपच भारी लागते. तर ही डाळ तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकतात आणि हिचं सूप म्हणून पण तुम्ही सेवन करू शकता. तर अशा पद्धतीने ही डाळ भातासोबत आणि भाकरीसोबत एकच नंबर लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चला भेटूया नेक्स्ट.